विलास चावरे, राहणार माळेगाव बुद्रुक यांच्या डाळिंबाच्या पहिल्या बाराच्या बागेत आम्ही उभा आहे. तर मालकाची प्रतिक्रिया ऐकाय की मालकाचे आणि आमचं ऑर्गॅनिक चालू केल्यापासून बागाला काय ते मालक स्वतः सांगतो.
आहे. त्यांच्या ट्रीटमेंटच्या अगोदर बाहेर फार तेल्याने वगैरे जाम झाले होते सर्व पूर्ण बाग, आणि यांनी जी ट्रीटमेंट दिली ती कमी आहे.
आणि एका झाडावरती माल किती होता आपल्या? फळांची संख्या?
100 ते 130पर्यंत फळं आहे.
फळांची संख्या होती.
हां.
नंतर साधारण 350 ते 400 ग्रॅमपर्यंत एक फळाची साईज झाली.
हो, बरोबर आहे.
आणि सरासरी आम्हाला साधारण 12 ते 15 किलोपर्यंत एका झाडाला माल मिळाला.
हां, माल मिळाला.
तेल्या वगैरे गेला, कुठलाही बागावरती आता रोग नाही, झाडाची ताकद वाढली.
ते यायला कुठं दाखवायला नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर.
हो, आणि 100% झाडं आमची जिवंत आहेत, एकाही झाडाला रोग नाही.
आणि एवढी फळं असून तगार वगैरे चालली ते तुम्हाला फोटो दिसतेच, एकदम फ्रेश.
हो हो. आणि बागाचे सध्या हार्वेस्टिंग चालू आहे. 130पर्यंतचा एक नंबरला दर आम्हाला मिळाला.
बरोबर,
सरासरी दर आम्हाला साधारण 90 रुपयापर्यंत मिळण्याची अपेक्षा आहे.
अपेक्षा बरोबर.
साधारण 7 ते 7.5 टनापर्यंत आम्हाला माल निघेल.
7.5 8 टनापर्यंत माल निघाल.
बरोबर. तुम्ही आपण समाधानी आहात का?
ह्या ट्रीटमेंटमुळे आम्ही पूर्ण समाधानी आहोत. सर्व शेतकऱ्यांना मी सांगतो की ही औषध तुम्ही वापरले प्रत्येक पिकाला तर तुमच्या ह्याच्यापासून तोटा काहीच नाही, सगळ्यांना उत्पन्न वाढण्यास त्यांच्या औषधाची मदत होती आणि झाडं वगैरे निरोगी राहतात.
धन्यवाद.
धन्यवाद.